विषय गणित वर्ग आणि वर्गमूळ. एक ते पंचवीस संख्यांचे वर्ग आणि वर्गमूळ. एकचा वर्ग एक, एकचा वर्गमूळ एक. दोनचा वर्ग चार, चारचा वर्गमूळ दोन. तीनचा वर्ग नऊ, नऊचा वर्गमूळ तीन. चारचा वर्ग सोळा, सोळाचा वर्गमूळ चार. पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीसचा वर्गमूळ पाच. सहाचा वर्ग छत्तीस, छत्तीसचा वर्गमूळ सहा. सातचा वर्ग एकोणपन्नास, एकोणपन्नासचा वर्गमूळ सात. आठचा वर्ग चौसष्ट, चौसष्टचा वर्गमूळ आठ. नऊचा वर्ग एक्याऐंशी, एक्याऐंशीचा वर्गमूळ नऊ. दहाचा वर्ग शंभर, शंभरचा वर्गमूळ दहा. अकराचा वर्ग एकशे एकवीस, एकशे एकवीसचा वर्गमूळ अकरा. बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीसचा वर्गमूळ बारा. तेरा, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, एकशे एकोणसत्तरचा वर्गमूळ तेरा. चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, एकशे शहाण्णवचा वर्गमूळ चौदा. पंधरा, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीसचा वर्गमूळ पंधरा. सोळा, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन, दोनशे छप्पनचा वर्गमूळ सोळा. सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, दोनशे एकोणनव्वदचा वर्गमूळ सतरा. अठरा, अठराचा वर्ग तीनशे चोवीस, तीनशे चोवीसचा वर्गमूळ अठरा. एकोणवीस, एकोणवीसचा वर्ग तीनशे एकसष्ट, तीनशे एकसष्टचा वर्गमूळ एकोणवीस. वीस, वीसचा वर्ग चारशे, चारशेचा वर्गमूळ वीस. एकवीस, एकवीसचा वर्ग चारशे एकेचाळीस, चारशे एकेचाळीसचा वर्गमूळ एकवीस. बावीस, बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी, चारशे चौऱ्याऐंशीचा वर्गमूळ बावीस.
तेवीस, तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस, पाचशे एकोणतीसचा वर्गमूळ तेवीस. चोवीस, चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर, पाचशे शहात्तरचा वर्गमूळ चोवीस. पंचवीस, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीसचा वर्गमूळ पंचवीस.